आणि हे बघा, आमच्या घराकडे येणार रस्तो, ह्या रस्त्यावरसून आता पाणी जाऊ लागला. आणि ह्या बघा, बघू शकता या ठिकाणी तुम्ही पावसाच्या पाण्याची हे बघा ही फूग मारली आहे आणि या रस्त्यावरसून पाणी आता जाता. हे बघा मुळं बघू शकता ह्या पाणी कसं होता. चला तर आपण आता जाऊया व्हाळार आणि व्हाळाच्या वरल्या फुलार पण पाणी इला असताना बघून येऊया पाणी इला का. तर पाऊस तर जोरदार चालू हा, कारण लोकांका पावसाची खूप ह्या होती, प्रतीक्षा होती. आणि पाऊस हल्ली काय तसं जोरदार नाही होतो, पण आजपासून मात्र पावसान रात्री पहाटेपासून जोरदार सुरुवात केलेली आहे. तर चला आपण आता व्हाळार जाऊया. आमच्या व्हाळात किती पाणी इला का बघूया जोरदार. तर जोरदार पाऊस लागलो काय फुलावरसून पाणी जाता व्हाळातल्या. इकडे मळ्यात तुम्ही बघू शकता कसं पाणी आता फुगला. आता नदीत पण जोरदार पाणी इला असताना, पण नदीकडे आता काय जागू नको हा, कारण सबंध वाटेक चिखल झाला असतो ना रस्त्यात. मग जमला तर संध्याकाळी नदीवर जाऊन बघू ह्या. मित्रांनो आता आपण व्हाळार जाऊया. पाण्याचा आवाज तर जोरदार येता, आपण बघूया आता पाणी इला का व्हाळाक. आणि होय मित्रांनो, बघू शकता जोरदार पाणी इलेला व्हाळाक आणि महापूर इलेलो बघू शकता व्हाळाक पाणी येतो. आज जो काय पाऊस लागलो पहाटेपासून त्यामुळे व्हाळाचं पाणी बघू शकता ह्या पुलावरून जाता जोरदार. बघू शकता पलीकडे एक गाडी पण कोणाची अडकलेली आहे. बघा कोण असत पलीकडे.
तर मित्रांनो पाणी वाढता बघू शकता ह्या बघा. बऱ्याच दिवसांनी त्या दिवशी पण पाणी इलेला फुला तुम्ही बघू शकला असाल, माझ्या व्हिडिओ लाईव्ह केलेलं आहे मी. पण आता कमी होता पाणी, आज मात्र जोरदार पाणी इलेला वाळाक. तो कोणतडे अडकलो हा. तर मित्रांनो आता थांबतोय मी, नंतर तुमका व्हिडिओ बघूक मिळात.